वळूया आता पुढील बातमीकडे. लोकसभा निवडणूक रंगतदार स्थितीत येऊ लागल्याचे चित्र आहे. सांगलीच्या जागेवर काँग्रेस आग्रही असताना ठाकरे गटाने चंद्रहार पाटील यांना उमेदवारी जाहीर केली. यावरून काँग्रेसने तीव्र नाराजी व्यक्त केली. ठाकरे गट माघार न घेण्यावर ठाम राहिला. त्यामुळे इच्छुक विशाल पाटील यांनी अपक्ष उमेदवार म्हणून अर्ज भरला, परंतु आघाडी धर्म पाळण्याचे निर्देश काँग्रेसने नेते पदाधिकाऱ्यांना दिले. यातच आता विशाल पाटील यांना वंचित बहुजन आघाडीने पाठिंबा जाहीर केला आहे. सांगलीत महाविकास आघाडीकडून ठाकरे गटाचे उमेदवार चंद्रहार पाटील, महायुतीकडून भाजपा उमेदवार संजय काका पाटील आणि अपक्ष म्हणून विशाल पाटील अशी तिरंगी लढत पाहायला मिळणार आहे. जनता कोणाच्या बाजूने कौल देते याकडे लक्ष लागले राहिले असून महाविकास आघाडीत सांगली जागेवरून धुसफूस सुरू झाली असली तरी भाजपासह महायुती जोरदार प्रचार करताना दिसत आहे. सांगलीतील घडामोडींच्या पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीने विशाल पाटील यांना पाठिंबा जाहीर केल्याने आता ही निवडणूक आणखी चुरशीची आणि रंगतदार होण्याबाबत राजकीय वर्तुळात चर्चा असल्याचे सांगितले जात आहे.
दिलं, आमच्या वडिलांनी निवडून दिलं. या ह्याच्यामध्ये मागच्या वेळेस जी झालेली निवडणूक होती त्यामध्ये वंचितची सीट उभी होती, MIM वंचित हे सगळे एकत्र असताना त्यावेळेस सुद्धा आमचं प्रकाश आंबेडकरांविषयी बोलणं झालेलं आणि त्यांची पहिली उभारलेली सीट आपण त्या ठिकाणी त्यांच्याशी चर्चा करून त्यांनी माघार घेतली होती. पण परत काही घाई गडबडीत परत एकदा ती सीट आणि एकदा त्यांच्याकडनं डिक्लेअर झाली, वेगळा उमेदवार आला आणि ती तिथं लढली गेली आणि आपल्याला माहिती आहे की त्यानंतर काय घडलं. पण ही परिस्थिती परत येऊ नये. मागच्या वेळेस सुद्धा आम्ही जो लढा घेतला होता हा भाजपच्या विरुद्ध होता, त्याच्या विचाराच्या विरुद्ध होता आणि आज सुद्धा तीच लढा आहे. ज्यावेळेस मी निर्णय अपक्ष उभारायचा झाला तर मी विशालना सांगितले की आता आपल्याला पुढचे निर्णय घ्यावा लागणार आहे आणि त्याचबरोबर प्रकाश आंबेडकरजींशी मागच्या वेळेस नुसतं फोनवर वार्ता झालेली, त्यावेळेस मी भेटून येतो म्हणून आम्ही निघून जाऊन त्यांची भेट घेतली. प्रत्येकाला जरा उत्सुकता होती त्यावेळेस की गोपनीयता गोपनीयता, आता प्रत्येक ठिकाणी थोडीशी गोपनीयता पाळायला लागते, पण खऱ्या अर्थाने म्हटलं ते तिथे गोपनीयतासारखा काही विषय नव्हता. आम्ही त्या ठिकाणी साहेबांना भेटून एकच आठवण केली की वसंतदादांचे आणि साहेबांच्या वडिलांशी जे संबंध होते ज्यातनं आम्ही त्या ठिकाणी पोचलो. काही गोष्टी मला अशाही कळल्या ज्या मला माहीत नव्हत्या की ज्यामध्ये साहेब म्हणले की वसंतदादांचं इंग्लिशवर आणि हिंदीवरती प्रभुत्व नव्हतं आणि दादा त्या ठिकाणी ज्यावेळेस जनरल सेक्रेटरी होते तर काही प्रश्न मांडत असताना दादा काही लिहायचं असेल तर प्रकाश आंबेडकरजींना सांगायचे आणि ते त्यांच्यावर सारखं त्यांना लेखन करून द्यायचे आणि अशी पत्र ती दोघं मिळून त्या ठिकाणी इंदिराजींकडे नेणं असेल, राजीवजींकडे नेणं असेल, ते प्रक्रिया होत होती.
तर त्यावेळेस सुद्धा दादांचे आणि म्हणजे साहेबांचे वडिलांचे काय संबंध आहेत हे तिथं कुणाला माहिती नव्हतं. त्यावेळेस ते संबंध त्यांना समजले आणि साहेबांनी सांगितलं, मला अभिमान आहे की त्यावेळेस दादांचं ते काम करताना मी त्या ठिकाणी जवळ होतो. मी त्यांना तीच आठवण केली की ज्या पद्धतीने वारसाना संघर्ष आपल्याला करावा लागतो तसाच हा आम्हालाही संघर्ष त्या करावा लागलेला आहे. या संघर्षांना आम्ही कुणाला अंगावर घेत नाही, आम्ही कुणाला काही टीका करत नाही. पण आज परिस्थिती अशी झाली की वसंतदादांचंच अस्तित्व आहे का, यांच्या विचाराचं अस्तित्व आहे का? त्या विचाराला आपण उभा राहावं, आपण कसं कराल काय कराल हे मला माहीत नाही, कारण की 5 वर्ष मी काय कुठं ऍक्टिव्ह नाही. पण आज या प्रसंगाला जिल्ह्यातनं मागणी झालेली आहे, आपणही त्या ठिकाणी आमच्या कुटुंबाशी उभा राहावं मी विनंती केली. त्यांना म्हटलं तर साहेब हसले आणि त्यांना मला एवढं सांगितलं की तुम्ही प्रकाश शेंडगेची भेट घ्या आणि थोडंसं मी त्यांना शब्द दिलेला आहे, मला तुझं पटतंय आणि आपल्याला दोघांना मिळून त्या ठिकाणी ही भाजपची ताकद त्या ठिकाणी आपल्याला कुठेतरी त्यांच्या या विचाराशी आपल्याला हा लढा द्यायला लागेल, म्हणून मी तुझ्याबरोबर आहे, त्यांना भेटून घे. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे मी प्रकाश शेंडगेची भेट घेतली, त्या दिवशीच घेतली. आता शेंडगे बापूंची आणि आमचे संबंध ह्या जिल्ह्यातले काय आहे कोणाला सांगायची गरज नाही, आणि आमच्या वडिलांच्या माध्यमातून झालं. आज कितीतरी त्यामध्ये काही गोष्टी अशा घडल्या होत्या, आता मला सांगायला खुलासा सुद्धा म्हणजे आज द्यायला हरकत नाही की ज्या पद्धतीने प्रकाश शेंडगे जतला उभे होते आणि जे त्यांची निवडणूक निवडून आले त्यावेळेस काँग्रेसच्या त्या कार्यकर्त्यांनी अशाच पद्धतीने माझ्याकडे विनंती केली होती खासदार म्हणून की तुम्ही काही सीट आम्हाला या ठिकाणी देऊ शकला नाही. 5 उमेदवार त्या मतदारसंघात फिरले, पाचीने खर्च केला, पब्लिकमध्ये जाहीर केलं की आमच्यापैकी कुणालाही त्या पक्षातनं आम्ही त्या ठिकाणी त्याच्या पाठीशी उभा राहू. एवढा असून सुद्धा पक्षाने निर्णय घेऊन दुसऱ्याला तिकीट दिलं, दुसऱ्या पक्षाला तिकीट दिलं, म्हणून आम्ही या ठिकाणी प्रकाशांना निवडून तुमचं काय मत आहे? म्हटलं तुम्ही तुमचा निर्णय घेणं योग्य आहे, कारण मी तुमच्यावर होतो. आणि त्या प्रसंगाने त्यांना निवडून आणलं. आज एवढं करून शेंडगे कुटुंबांना एवढं देऊन त्यांना ज्यावेळेस आज वसंतदादांची अडथळा, वसंतदादांच्या घरावर झालेला अन्याय, ज्या असणाऱ्या घराने तुमच्या प्रत्येक गोष्टीला ते उभा राहिले, त्यांची तुम्हाला त्याची जाणीव नसेल तर ते त्या ठिकाणी उभा राहिले. त्यांच्याशी दोनदा तीनदा मी भेटलो, पण त्यांची काही ऐकायची मनस्थिती नव्हती. मी त्यांना स्पष्ट सांगितले की आम्हाला पुढे जायला लागणार, कारण की हा आमचा निर्णय नाही, जनतेचा निर्णय आहे. त्याचबरोबर आज या ठिकाणी आपल्यासमोर आलोय वंचितच्या माध्यमातून सोमनाथजी आपले अध्यक्ष उपाध्यक्ष, आता ही आमची पहिली ओळख आहे खरं म्हणजे सोमनाथजींचीच ओळख झाली, बाकी ही सगळी आता टीम आमच्या बरोबर आलेली आहे. नक्की ह्यांना आम्हाला पुढे घेऊन जायचं आहे आणि यांच्या जी प्रश्न आहे मी त्या ठिकाणी साहेबांना सांगितलं, थोडंसं आम्हाला आता काही प्रेशर राहणार नाही.
म्हणजे तुम्ही आम्हाला सांगायची गरज नाही, विशाल पाटीलने 100% तुम्ही त्याच्याशी डायरेक्टली बोला, तुमच्याबरोबर संसदेमध्ये नक्की प्रश्न प्रत्येक मांडायला तो उभा राहील. या वतीने त्यांनी दिलेला पाठिंबा आज मी यांचं स्वागत करतो, या कार्यकर्त्यांचं स्वागत करतो की आपण साहेबांचं मान ठेवून या ठिकाणी आलात. आणि साहेबांची जी या ठिकाणी सभा होणार आहे, तर म्हटलं तर आम्ही सगळे त्या आतुरतेने सभेला वाट बघत आहोत. कारण की या सभेसाठी मागच्या वेळी सगळे कार्यकर्ते किंवा आमच्या काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते त्या ठिकाणी त्यांना ऐकण्याला उत्सुकता आहे. आज खरं म्हणलं तर जसं एक वसंतदादांचं रक्त बघितलं जातं, त्याचबरोबर आज प्रकाश आंबेडकरांचं त्या ठिकाणी थेट वंशज हे रक्त बघितलं जातं. म्हणजे एक वेगळ्या पद्धतीचा भावना, एक आदर आज सगळ्या समाजात ज्यांनी आपली घटना लिहिली आहे, या घटनेवरती आज आघात व्हायला लागलाय, त्याचा आज पायीक ह्या ठिकाणी यायला लागलाय. म्हणजे काय गर्दी होईल हे खरं मी सांगू शकतो. आणि ही एकत्रित असतात म्हणून 100% आम्ही त्या ठिकाणी वाट बघायला लागलो की सभा फार मोठी व्हावी आणि याचं नुसतं सांगलीत नाही तर आजूबाजूला ह्याचा एक त्या ठिकाणी म्हणतो ना की इफेक्ट जावा.